पुण्यात दलित मुलींच्या छळाची तक्रार घेण्यास पोलिसांची टाळाटाळ दिसते, त्यामुळे वंचितचे प्रकाश आंबेडकर चांगलेच संतापले. त्यांनी कदम नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला फोन लावून याबद्दल जाब विचारला. तात्काळ FIR दाखल करा, अन्यथा सुप्रीम कोर्टाला पत्र पाठवू असं आंबेडकर म्हणाले.
एक लक्षात घ्या, कदम ती 25 वर्षाची आहे, कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे.
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना, त्याच्यामुळे FIR नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. मग त्यांना एक दोन दिवस.
नाही, नाही, 2 दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे FIR. Kadam 2 दिवस नाही, FIR ताबडतोब नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणा देऊन बसा, FIR नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे.
हो, कायद्याला असणाऱ्या विनंती नसते. कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की ताबडतोब असणारे FIR दाखल करून घ्या, चौकशी तुमची होत राहील नाही.